Aradhana Vishwast Mandal Solapur सहर्ष सादर करीत आहे नाटककाराच्या शोधात सहा पात्र. लेखक Luigee Piradello, Marathi अनुवाद Madhav Watve, दिग्दर्शक Vijay Kulkarni. सहर्ष सादर करीत आहोत दुसरा आणि शेवटचा अंक, नाटककाराच्या शोधात सहा पात्र. नाटककाराच्या शोधात सहा पात्र.
चला चला मंडळी, चला इकडे. मी काय सांगतो ते नीट लक्ष देऊन ऐका. आपल्याला सुरुवात करायची आता. मॅनेजर, मला इथे एक झटपट एक कामापुरता सेट लावून द्या.
हा सर. हो सर, चालेल.
सुंदराबाईच्या दुकानाच्या मागच्या बाजूची खोली.
हो सर.
जमेल ना?
हो हो सर.
आणि प्रॉपर्टी काय काय लागेल म्हणालात तुम्ही मगाशी?
एक छोटस शिसवी टेबल फिकट निळ्या पाकिटासाठी.
ते तिकडलं चालेल का?
येस येस, हा ते घ्या.
हां.
आणि एक मोठा बिलोरी आरसा.
अय्या, आणि विसरलेस? अहो एक आडोसापणा तो तर पाहिजेच ग बाई, नाहीतर माझी भलतीच पंचायत होणार. आडोसा तर पाहिजेच हा.
अहो बाई, आडोशांची काळजी नको, डझनवारी पार्टिशन आहेत आपल्याकडे.
आणि काही कपड्यांचे हँगर्स लागतील नाही?
हो हो, चिक्कारच लागतील.
बघा मॅनेजर, कुणाला तरी पाठवा आणि मागून घ्या.
बघून घेतो सर.
आणि हो, तुम्हाला खूप महत्वाचं काम करायचं बरं.
हो सर.
ऍक्ट वाईज आराखडा करायचा, ऍक्ट 1 ऍक्ट 2.
हो.
म्हणजे बरीच तकलीफ घ्यावी लागेल तुम्हाला.
म्हणजे बोलतील तसं भरभर उतरवत जायचं ना.
म्हणजे जमेल म्हणता ते.
त्याची काळजी सोडा, ते लागलं माझ्याकडे.
वा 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 वा, छान. म्हणजे एक काळजी मिटली.
हो सर.
आणि एक वही घ्या.
हां सर.
आणि इथं तालीम सुरू झाली की भराभर वाक्य लिहून घ्या.
हो सर.
महत्वाची वाक्य गाळू नका.
नाही नाही.
हा, बाकीचे नंतर नीट बसून करू आपण.
हो सर.
चला तुम्ही सेट बदलायला घ्या.
Right sir.
हा, चला सगळे आता बाजूला व्हा मंडळी, मला स्टेज रिकामं पाहिजे. इकडं काय घडतंय त्याकडं नीट लक्ष देऊन पहा.
नुसतं पाहायचं.
हो,
हो, तेवढंच करायचं बस.
नुसतं पाहायचं बारकाईनं, नीट लक्ष देऊन, समजलं? आता इथे एक रिहर्सल होईल, म्हणजे आहे या परिस्थितीत जमेल तशी हे करतील ती.
आम्ही रिहर्सल म्हणजे कोणत्या अर्थी रिहर्सल?
अर्थ कसला आलाय त्यात? रिहर्सल म्हणजे रिहर्सल, आमच्या या नट मंडळींना कल्पना यावी म्हणून.
हो, पण आम्हीच तर पात्र आहोत नाटकातली.
तेच म्हणतोय मी, पात्र आहात, पण पात्रांनी कामं केल्याचं निदान माझ्या तरी ऐकिवात नाही. नट कामं करतात, पात्र पुस्तकात, म्हणजे अर्थात पुस्तक असेल तरच.
तेच तर म्हणतोय मी, पुस्तक तर नाहीच आहे. आणि तुमच्या सुदैवानं आम्ही आहोत तुमच्या समोर जिवंत.
बोलताय काय तुम्ही? तुम्हीच प्रेक्षकांसमोर येणार?
हो, आहोत असेच.
त्याला विनोद आहे. तुम्ही प्रेक्षकासमोर, मग आम्ही काय करायचं त्यावेळेस?
पडदे ओढायचे.
बघा, तुम्ही कामं करणार म्हटल्यावर जोक वाटतोय आमच्या मंडळींना. नाटकात काम करणं इतकं सोपं नाही मिस्टर. पडदा उघडला की पदा करायला लागाल हात. चला चला, विनोद मत, आधी कास्टिंग करून टाक. तुम्ही आई, यांना एक नाव द्यावं लागेल.
सरस्वती.
हे कसं चालेल? ते तुमच्या बायकोचं झालं
काय बिघडलं? तिचं सर नाव आहे ते.
असं म्हणतात. ठीक आहे, तुम्ही बाप आणि आणि तू मोठा मुलगा.
Yes, okay.
हो सर.
आणि तुम्ही अर्थातच सावत्र मुलगी.
काय मी ह्या?
काय हसण्यासारखं काय काय?
माझी निवड पसंत दिसत नाही त्यांना, मी चालले.
थांबा.
अहो, मला यांच्याबद्दल काही म्हणायचं नाहीये, मला आपलं स्वतःशीच हसू आलं. मला काय म्हणायचंय कसं सांगू? अहो, या वेगळ्या आहेत.
बरोबर, तेच तर सांगायचा प्रयत्न करतोय मी. म्हणजे असं बघा, आम्ही जे व्यक्त करतो,
आम्ही जे व्यक्त करतो, आम्ही जे व्यक्त करतो म्हणजे काय? तुम्ही जे व्यक्त करता ते सगळं आत तुमच्यात असतं असं तुम्हाला म्हणायचं की काय?
म्हणजे आम्ही जे व्यक्त करतो ते देखील आमचं नाही.
काय तुम्ही जे व्यक्त करता त्याचे होते साधन सामुग्री आमच्यासाठी, आणि बघ त्यातून कुशलतेनं आम्हाला हवं ते आम्ही निवडतो.
अहो पण
हे बघा, आता हे शेवटचं, तुम्ही जे आहात त्या तुमच्या असण्याला स्टेजवर काहीही किंमत नाही. नट नावाचा प्राणी तुम्हाला साकार करणार आपल्या कल्पनेनुसार, समजलं? आणि आता फालतू चर्चा बंद. चला, आधी प्रवेश पहिला, सावत्र मुलगी. तुम्ही नाही या, तुम्ही जरा नीट लक्ष देऊन पहा.
मी भूमिका कशी साकार करते तिकडे.
मला नको कोणी शिकवायला. स्टेजवर उतरले की बघतच राहाल, डोळे फाटतील, समजलं ना?
अहो पण मला काय म्हणायचं ते तरी ऐका.
बायांनो, तुमची कलकल जरा आता बंद करा, डोकं पिकायची वेळ आली माझी. चला चला, सीन पहिला, सावत्र मुलगी आणि सुंदराबाई.
तुझ्या आईला, अहो सगळ्यात मुसळ केला सुंदराबाई.
कुठं आहेत त्या? आमच्या बरोबर नाहीत त्या.
हा ते दिसतंय हो, पण मग आता काय करायचं?
नाही म्हणजे जिवंत आहे.
पुन्हा तेच. अहो पण मग कुठं आहेत?
एक मिनिट, एक मिनिट. तुमच्याकडे बॅग आहे का तुमची? ठीक आहे. आणि पर्सेस तुमच्या जरा द्या.
अहो पण हे कशासाठी?
अहो हे सगळं साहित्य सुंदराबाईच्या खोलीत नीट मांडून ठेवायचं. हा, सुंदराबाईची खोली अशी छान सजवायची.
हे तुमचं
हा,
काय चाललंय मला जरा कळेल का?
अहो तिची खोली अशी सजवल्यावर न जाणो नकळत त्या खेचल्या जातील आपल्या व्यवसायाकडे आणि येतील.
अरे काय चाललंय?
अरे अरे लाईट लाईट रे, लाईट रे,
लाईट
ए, पुन्हा गेली का?
आहे का बघा जरा.
Light light
light.
Umesh light.
Umesh
बापरे, पाहिलं आली की नाही?
ही बघा, ही बघा, उभीच आहे इथं.
तर मंडळी, या सुंदराबाई.
आयला काय काय जादूटोणा चालवला हो तुम्ही?
कमाल आहे.
कुठून उगाले या? लपून ठेवले असतील.
चमत्कारच आहे. एक मिनिट, एक मिनिट. हे बघा, त्यांना असं बुजवू नका. आपण करणाऱ्या असलेल्या प्रवेशानं खेचल्या जाऊन त्या इथं आले. तेव्हा हा प्रवेश जरा नीट पहा.
ठीक आहे, सुरू करा. हा वेट. अरेच्या,
एक शब्द सुद्धा कळत नाहीये.
आवाज.
आवाज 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 जरा मोठ्यानं बोला.
काय मोठ्यांदा?
हा.
अहो वेडे का काय तुम्ही? आम्ही बोलतोय ते इकडच्या कानाचं तिकडे ऐकू जाता कामा नये. आता मघाशी मी आरडाओरडा करत होते ना, ते सोडा. ते सगळं यांना लाज आणावी म्हणून होतं. माझा सूड उगवत होते. सुंदराबाईची गोष्ट अगदीच वेगळी आहे. आमचं बोलणं जर का कुणी ऐकलं ना तर तुरुंगात जायला लागेल तिला.
असं का? हुशार आहे पण बाई, रिहर्सल आहे. तुम्ही जर मोठ्यांदा बोलला नाही तर आम्ही लिहून काय घेणार कपाट? तेव्हा सुंदराबाईच्या दुकानाच्या मागच्या खोलीत तुम्ही दोघीच आहात असं समजून काय ते मोठ्यांदा बोला. नाही काय नाही.
अहो सुंदराबाईचा आवाज जरा जरी मोठा झाला ना तर ऐकू जाईल अशी एक व्यक्ती हजर आहे बाहेर.
ये आणखीन कोणाला लपून ठेवलं की का बाहेर?
अहो ती माझ्याबद्दल बोलते. मी उभा आहे ना बाहेर. सुंदराबाईंनी सांगितले थांबायला, मग मी माझ्या जागेवर जातो आणि एंट्रीला तयार राहतो.
अम्मा, डायरेक्टर कोण आहे? ही काय धर्मशाळा वाटली तुम्हाला? इथं स्टेजचे म्हणून काही नियम आहेत. तुमच्या आधी ह्यांचा आणि सुंदराबाईंचा सीन झाला पाहिजे.
आधीचा मरुदेव.
हे आल्यानंतरच घेऊ. त्या प्रवेशाचीच मी आतुरतेनं वाट पाहतीये. शरीरातला कण अन कण आसुसलाय तो क्षण जगायला. यांची तयारी असेल तर होऊनच जाऊ दे.
काय मांडलंय काय तुम्ही? यांच्या आधी तुमचं आणि सुंदराबाईंचा सीन नको का व्हायला?
अहो त्यात महत्वाचं असं काहीच नाहीये. आणि तुम्हाला सगळ्यांना माहितीये की ती मला काय सांगणार आहे ते. तिच्या भारी कापडाची माझ्या आईनं नुकसानी केलीये आणि मी अक्कल हुशारीनं ती सांगेल तसं वागले तरच तळणोपाय वगैरे वगैरे.
आम्ही काय खराब बात नाही सांगते ते पोरीला.
ओ
आमच्या मनामध्ये काय बी खराब बात नाही.
आहा, वा.
आम्ही काय तसला पैका नाही करते.
नाही बाय, नाही बाय.
<laughs> ही अशी बोलणार.
अहो ही अशीच बोलते, भलतीच मजा येते ऐकताना.
कष्ट पडते हो तुमच्या बोलीचा. काय करील, तुम्ही शिकलेली माणसं आणि मग आम्ही काय मॅनरलेस वागल आहे. आणि धंद्यामध्ये मी जर असं करील तर गमजा करील काय?
नाही नाही सुंदराबाई, गमजा नाही करत. तुम्ही असंच बोला की पब्लिक हसून कोसळेल. टेरिफिक टेरिफिक. नाहीतरी बाकीचे सीन जरा टेन्स आहेत, हिच्यामुळे थोडा रिलीफ तरी येईल. अ सुंदराबाई, तुम्ही अशाच बोला. वा बेस्ट. चला.
अहो भलताच विनोदी वाटतं. मलाही हसावं का रडावं कळे ना ऐकताना. म्हणाली थोडा वयावरचा मनुष्य आहे तिच्या दोस्तीचा, त्याला माझ्याशी दोन घटका करमणूक करायची आहे. तिच्या भाषेत ऐकताना ना सगळंच विनोदी वाटतं. काय सुंदराबाई, थोडा वयावरचा मनुष्य ना तुमच्या दोस्तीचा.
तसा बुड्ढा नाही पण बच्चा बी नाही. तुला पसंत नाही येईल तर काय होईल, पैका तो हाय.
हडळी चांडाळणी, माझ्या मुलीच्या आयुष्याचं म्हातारं केलं. अगं कुठं फेडशील हे पाप?
ए बाबा, तू अशी डोक्यात राग घालू नको, बैस बरं.
आई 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 शांत हो.
आधी त्या हडळीला माझ्यापासून दूर कर, नाही तर जीव घेईन मी तिचा.
आई
बैस बैस जरा, शांत हो, शांत हो, बस.
शांत.
चला सुंदराबाई, आपलं सुरू.
तुझी आय हाय तो आम्ही एक पण बात करणार नाही.
ठीक आहे, तुम्ही जाऊ शकता.
जातोच आम्ही. कशाला मरायला थांबेल इथं?
याव तुम्ही आता परत आत जाऊन यायला नको. हे सगळे समजतील तुम्ही बाहेरून आलात म्हणून. या. आता मी आत उभी आहे, एकटी, संकोचून, अगदी मेल्याहून मेल्यासारखं वाटतंय. डोळे जमिनीला खिळलेले. चला चला म्हणा. काय मुली, तुमचा तो पेटंट आवाज काढून प्रथम भेटलेल्याशी तुम्ही काढता तो.
काय मुली, कसं काय?
ठीक आहे.
तुझी ही पहिलीच तर वेळ नाही ना?
नाही.
यापूर्वीही तू इथं आली होतीस बरेचदा. हरकत नाही, काही बिघडत नाही. आता राणी साहेबांचं मुखकमल आम्हाला जरा दिसू द्या की. इथं लाजायचं नसतं. बघू.
नको, मी दाखवते.
ती तुझ्या हातातली पर्स जरा बाजूला ठेवूया का?
नाही म्हणजे ती शोभून दिसत नाहीये तुझ्या चेहऱ्याला. ही बघ इथं, यातली बघ एखादी पसंत कर माझी भेट म्हणून.
जरूर नाही मला पर्सची,
वा, असं कसं माझ्यासाठी? आम्ही रागू हा, तुम्ही आमचं ऐकलं नाही तर. हो, ही बघ, ही छान आहे, अगदी मॅचिंग. सुंदराबाई सुद्धा खुश होईल तिचा माल खपला म्हणून.
मला नकोय. हे बघा, भेट स्वीकारण्याच्या मनस्थितीत नाहीये मी.
घरी विचारतील नवीन पर्स बघून कुठून आणली, असंच ना. तिच्या मी सांगतो ना घरी काय थाप मारायची ते.
तसं नाही, तसं मुळीच नाही. मी माझे मी सुटकात आहे.
हो, माफ करा, मला माहित नव्हतं.
तुमचं नाही चुकलं, माझंच चुकलं, माझंच. खरं तर मी तुमचे उपकारच मानले पाहिजे. मी जे बोलले ना ते तुम्ही सगळं विसरून जा, अगदी वाईट वाटून घेऊ नका. खरं तर मी सुटकात असल्याचं सुद्धा विसरलं पाहिजे.
थांबा थांबा, ते शेवटचं वाक्य तेवढं लिहू नका.
ठीक
वा, छान, मार्वलस, छान चाललंय. आता आपलं ठरलंय तसं पुढं न्यायचं.
हो.
काय मंडळी, कसं काय वाटलं हा सीन?
मस्त आहे.
म्हणजे हा शेवटचा पर्सचा प्रकार खूप छान आहे ना?
हा, मस्त आहे.
अहो पण थांबवलं का मध्येच? या पुढचं तर आणखीनच चांगलं आहे. का थांबलो आपण?
बघा, थांबा जरा, दमानं घ्या, सगळं व्यवस्थित होईल. मला वाटतं हा सीन थोडा हेवी झाला नाही?
आणि थोडा कॉम्पॅक्ट पण व्हायला पाहिजे.
येस,
मलाही तसंच वाटलं बघताना, पण करता येईल सहज. काय करायचं का?
हो, चला, I am ready.
ठीक आहे ना, चला तुम्ही दोघं जरा बाजूला व्हा. या या अशा इथं. हे बघा, तुमचा आणि सुंदराबाईचा सीन आधी होऊन गेलेला आहे, तो मी नंतर लिहून काढतो. तुम्ही या इथं अशा. अहो, कुठं निघालात तुम्ही?
जरा माझी पर्स घेते.
या इथं अशा उभ्या राहा. इकडे वळा, मान खाली. तुम्ही एंट्रीला तयार? चला
अय्या, हे असले कपडे?
काही काळजी करू नका, अगदी चांगले कपडे करेन मी, निदान तुमच्यापेक्षा तरी नक्कीच.
थांबा जरा, आणि तुम्ही जरा नीट लक्ष देऊन पहा इकडे, तुम्हालाही काही शिकायला मिळेल. हा, चला सुरू करा.
काय मुली, कसं काय?
घेतो मी. काय मुली, कसं काय?
ठीक आहे.
ही तुझी पहिलीच वेळ तर नाही ना?
नाही.
अच्छा, म्हणजे यापूर्वीही तू इथं आली होतीस बरेचदा. हरकत नाही, काही बिघडत नाही. राणी साहेबांचं मुखकमल आम्हाला दिसू द्यात की जरा.
छे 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 छे, अहो असं नाहीये ते.
यांच्याकडून जर का आमच्याशी टवाळी होणार असेल ना तर एक मिनिट पण नाही थांबणार मी इथं.
हा, काय चाललं काय? बंद करायचं.
हे बघा, हे आता शेवटचं. गप्प राहणार आहात का नाही?
चुकले, पुन्हा नाही करणार.
छान छान चाललंय. हे बघा, आता तुम्ही जेव्हा म्हणता ना की मी बोलले ते सगळं विसरून जा, खरं तर मी इथं तुम्ही त्यांचं वाक्य तोडा आणि लक्षात आलं माझ्या सगळं असं म्हणून लगेचच विचारा,
काय काय विचारतात ते?
कोण गेलं तुमच्याकडचं?
नाही नाही, असं नाही विचारलं त्यांनी. तसं मुळीच झालं नाही. काय झालं ऐकायचंय? मी जेव्हा म्हणाले की मी सुटका आणि हे विसरून गेलं पाहिजे, तेव्हा हे आधाशासारखं म्हणतात, चल तर मग या साडीची आता काय जरूर आहे?
काही काय बोलताय तुम्ही? याचा प्रेक्षकांच्यावर काय भयंकर परिणाम होईल याचा तरी विचार करा.
नाही नाही, मी हे केव्हाही होऊ देणार नाही. त्यांनी तेच म्हटलं पाहिजे जे त्यावेळी झालं. चल तर मग आता उशीर कशाला?
अहो काय बोलताय काय तुम्ही?
जसं घडलं तसंच्या तसं. सत्य सत्य
मान्य आहे मला, कबूल, पण तुम्ही हेही ध्यानात घ्यायला पाहिजे की हे असले प्रकार स्टेजवर दाखवता येत नाही.
स्टेजवर दाखवता येत नाहीत का? मग झक मारत गेली तुमची रंगभूमी. मी चालले, एक क्षण थांबणार नाही. मला मला बरोबर कल्पना आली आता. मधलं सगळं गाळून त्यांना एकदम त्यांची नैतिक तडफड दाखवायची संधी देणारा प्रवेश करायचा आहे. पण मला मला माझं स्वतःच नाटक करायचंय. माझं माझं.
आता मात्र अगदी मनातलं बोललात हा. तुमचं नाटक काय? बाईसाहेब माफ करा, नाटक फक्त तुमच्या एकटीचं नाही, इतरही पात्र आहेत, त्यांचंही नाटक आहे, त्यांचं, तुमच्या आईचं पण. एकाच पात्रानं इतरांची पर्वा न करता स्टेजवर असा धुडगूस घालून कसं चालेल?
हा, आता तुमचं म्हणणं मान्य करून सुद्धा त्यांच्या मानगुटीवर जे पश्चातापाचं भूत बसलंय त्याचा त्यांना होणारा त्रास तुमच्या दृष्टीने काहीच नाही. अहो, बोलून टाकू दे की त्यांना ते. काय हिरावून घेताय तुम्ही त्यांची ती संधी?
मी नाही, तुम्हीच हिरावून घेताय. त्यांची नैतिक तडफड दाखवायची संधी त्यांना कधी मिळेल माहितीये? साडी सोडायला सांगून जिला आपण मिठीत घेणार आहोत, बाप मेल्याचं दुःख जिचं अजून निवलेलं नाहीये, अब्रूची विल्हेवाट लावून आता बाई बनवून आपल्या मिठीची येणार आहे. ती दुसरी तिसरी कोणी नसून आपण शाळेबाहेर पाहत होतो तीच पोर आहे. या धक्क्यानं त्यांच्या चिंधड्या चिंधड्या होतील तेव्हा. समजलं? आता आम्ही आमच्या खऱ्या स्वरूपात तुमच्या समोर उभे आहोत. बाकी जगाला त्याची काहीच कल्पना नाही. उद्या तुम्ही तुमच्या इच्छेनुसार आम्हाला त्यांच्या पुढे उभं करणार, तुमच्या हिशेबी चौकटीत बसवून. पण आमचं अस्सल नाटक पाहायची इच्छा आहे तुमची? आहे ताकद, आहे हिंमत? जसं घडलं तसंच्या तसं समोर जिवंत होतानाची चमक बघायची.
हो, म्हणजे आम्हाला तरी दुसरं काय हवंय, म्हणजे पुष्कळच वापरता येईल त्यातलं.
ठीक आहे, मग माझ्या आईला इथून जायला सांगा.
नाही नाही, मी हे होऊ देणार नाही. प्राण गेला तरी मी होऊ देणार नाही.
अहो, पण हे फक्त माझ्यासाठी चाललंय हो.
हो, माझी सहन करण्याची ताकद नाहीये हो. अहो, कळत कसं नाहीये तुम्हाला? दया कशी येत नाहीये?
पण एकदा होऊन गेले म्हणल्यानंतर आता काय एवढं होतंय तुम्हाला, मला काही कळत नाही.
खोटा समज आहे तुमचा, साफ खोटा. ते होऊन गेलेलं नाहीये, ते होतंय आत्ता, नेहमीच होत राहणार. माझा जीव घेणार छळ लुटुपुटीचा नाहीये हो, तो खरा आहे, अगदी खरा. मी जिवंत आहे आणि हजर असते त्या सगळ्या दिव्यातून परत परत नव्यानं जायला.
ही दोन मुलं यांच्या तोंडचा एक शब्द तरी ऐकलाय तुम्ही? त्यांचं बोलणं संपलंय आता. ती स्वतःसाठी जगतच नाही. ती असतात फक्त सारखी माझ्या माग माग. ती जगतात फक्त एकाच गोष्टीसाठी, माझी सळणारी आठवण सतत जागती ठेवून मला अर्धमेली करण्यासाठी. आणि ती आत्ता माझ्या समोर इथं उभी आहे, ती एवढ्यासाठीच की तिच्यामुळं मला झालेल्या यातना ठोसून जिवंत ठेवण्यासाठी, त्या भाजणाऱ्या आठवणींची तापलेली सळई घेऊन कायमची कायमची.
तिची योजना झाली आहे आम्हाला जखडून ठेवण्यासाठी. माझ्या आयुष्यातला एक लाजीरवाणा क्षण पकडून त्यात माझी मान अनंत काळ अडकवून ठेवण्यासाठी जातीनं पहारा करते ती. ती तिची भूमिका बदलू शकत नाही. म्हणजे डायरेक्टर साहेब, तुम्ही कितीही प्रयत्न केले तरी माझे भोग चुकू शकत नाही.
नाही, तुमचा काहीतरी गैरसमज होतोय. मी हे सगळं स्टेजवर घडवीत नाही असं म्हणतच नाहीये. उलट ह्या तुम्हा दोघांच्या पुढ्यात येऊन अचानक उभ्या राहतात, हा सगळ्यात महत्वाचा भाग करणार आहे मी या अंकाचा. हो.
खरंय, अगदी खरं आहे. कारण त्याच वेळी मला आयुष्यातली मोठ्यातली मोठी शिक्षा फरमावली जाते. आमच्या यातनांचे आणि भावनांचे कर्कश आक्रोश शेवटी तिने मारलेल्या किंकाळीतच पूर्णत्व पावतात.